शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. शेतकरीला भाव.
शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला 10,000 रुपयेचा भाव मिळावा यांसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात शिवसेना उबाठा पक्षातर्फे तालुक्यातील पळाशी फाट्यावर आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यात सरकारविरोधी विविध घोषणा देण्यात आल्या. यापुढे योग्य भाव न मिळाल्यास पक्षामार्फत मोठे आंदोलन उभारण्यात येईल, अशी माहिती जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांनी दिली आहे. नंदुरबार तालुक्यातील पळाशी फाट्यावर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा या मागणीकरता आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवसेना उबाठा पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी दोन्ही बाजूने वाहनधारकांच्या रांगा लागल्या होत्या. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यांसह विविध घोषणा आंदोलकांनी दिल्या. येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव योगेश अमृतकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. या आंदोलनात जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, सोशल मीडिया प्रमुख राज पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी आंदोलन स्थळावरून ताब्यात घेतले व लगेच सुटका केली.
शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या सरकारला निवडायला 10 दिवस झाले, पण आजपर्यंत शेतकरीचा वारीसदार कोणी नाही. त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि हमीभाव सरकारने डिक्लेअर केलेला आहे, पण अजूनपर्यंत शिशाई खरेदी चालू झालेली आहे नाही. त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करायला मजबूर केलं या सरकारने. सरकारला बहुमत दिल्या झाल्या, बहुमत दिलेलं आहे या महाराष्ट्राच्या पब्लिकने यांनी, तरीही सरकार अजून शेतकरीचा न्याय व्यवस्थित घेत नाहीये. त्याच्यामुळे आमचा एक आज रस्ता रोको आंदोलन आहे आणि याच्या पुढे शेतकरींचा यांनी विचार नाही केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.